नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पोह्यांचे धिरडे बनवणार आहोत. हे धिरडे अगदी झटपट बनवून तयार होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. सकाळी नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये बनवून देण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर पोह्यांचे धिरडे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी घेतो तेच हे पोहे आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे एक वाटी पोहे टाकूया. सोबतच एक वाटी रवा पण टाकूया. आणि आता पोहे आणि रवा दोन्हीही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर पहा, रवा आणि पोहे छानपैकी बारीक झालेले आहेत, छान एकजीव झालेले आहेत. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढूया. त्यानंतर या मिश्रणामध्ये एक बारीक कापलेला कांदा टाकूया. त्यानंतर एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकूया. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. त्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा टाकूया. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून याचं बॅटर तयार करून घेऊया. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर पहा, अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून याचं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. खूप घट्ट पण नाहीये आणि खूप पातळ पण नाहीये. आता साधारण एक दहा मिनिटांसाठी हे मिश्रण आपण झाकून ठेवूया, म्हणजे मग यातला जो रवा आणि पोहे आहे ते व्यवस्थित भिजले जातील. आता बरोबर दहा मिनिटांनी या मिश्रणावरचं झाकण काढूया. तर पहा, रवा आणि पोहे अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. रवा छानपैकी फुलून आलेला आहे आणि हे असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. खूप घट्ट पण नाहीये आणि खूप पातळ पण नाहीये. आता यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मग बेसन पिठाच्या गाठी होणार नाहीत. बेसन पिठामुळे हे पोह्याचे धिरडे छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात, चवीला खूप छान लागतात. तर पहा, पोहे आणि रव्याच्या मिश्रणामध्ये बेसन पीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. बेसन पिठाच्या कुठेही तुम्हाला गाठी दिसणार नाहीत. आणि अशाच पद्धतीने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता लगेचच आपण याचे धिरडे बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यावर तेल सोडून घेऊया. तेल सगळीकडे पॅनमध्ये पसरून झाल्यानंतर त्यामध्ये पळीभर बॅटर पसरून टाकूया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. खूप पातळ नाही तर थोडंसं जाडसरच हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. आता यावर तेल सोडूया.
आणि मध्यम आचेवर धिरड्याची एक बाजू छानपैकी भाजून घेऊया. आता साधारण दोन मिनिटांनी हे धिरडं आपण पलटून घेऊया. तर पहा किती मस्त सोनेरी रंगावर धिरड्याची एक बाजू छानपैकी भाजलेली आहे. आता अशाच पद्धतीने धिरड्याची दुसरी बाजू सुद्धा भाजून घेऊया. आता पुन्हा साधारण दोन मिनिटांनी हे धिरडं आपण पलटून घेऊया. तर पहा किती मस्त खरपूस रंगावर हे धिरडे भाजलेले आहे. छान रंग आलेला आहे दोन्ही बाजूने. आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मी धिरडे बनवून घेते. तर इथे आपले पोह्यांचे धिरडे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त इथे आपले पोह्यांचे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. रंग पण पहा किती सुरेख आलेला आहे धिरड्यांना आणि दोन्ही बाजूने हे धिरडे एकदम मस्त भाजलेले आहेत. छान मऊ आणि लुसलुशीत हे पोह्यांचे धिरडे बनवून तयार होतात. सकाळी नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये भरून देण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. हे धिरडे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग तुमच्या एखाद्या आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने पोह्यांचे धिरडे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.